बातमी आहे वाडा तालुक्यातील खूपरी ग्रामपंचायत हद्दीतील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आज जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या हस्ते पार पाडला. तालुक्यातील खूपरी ग्रामपंचायत ही सदन ग्रामपंचायत मानली जाते. या ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच सदस्यांनी एका वर्षात अनेक विकास कामे केली आहेत. त्यातील महत्त्वाचे म्हणजे त्यांनी लोकांना कोकोकोला कंपनीच्या सहकार्याने दहा रुपयात वीस लिटर शुद्ध पिण्याचे पाणी देणाऱ्या पाणी शुद्धीकरण मशीनचे अनावरण केले. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेत कोकोकोला कंपनीच्या माध्यमातून डिजिटल बोर्ड बसवण्यात आला आहे.
होतोय.
तसेच ग्रामपंचायत कार्यालयाचे विस्तारण करून सर करून सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांना स्वतंत्र ऑफिस निर्माण करून देण्यात आले आहेत.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करायचंय.
त्याचबरोबर कल्याणी हॉस्पिटलमध्ये येथे येणाऱ्या जाणाऱ्या रुग्णांचे ऊन, पाऊस, वारा यापासून स्व संरक्षण व्हावे यासाठी जिजाऊच्या माध्यमातून बस थांबा व भोईरपाडा येथील जिजाऊ शाखेचे उद्घाटन करण्यात आले.
आज आपण सकाळपासनं बस स्टॉपचं उद्घाटन केलं, त्याच्यानंतर डिजिटल बोर्डचं उद्घाटन केलं, वॉटर कूलरचं उद्घाटन केलं आणि ग्रामपंचायत इमारतीचं विस्तारीकरणाचं उद्घाटन केलं. हे सर्व कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी या प्रसंगी जाहीर करतो. आपण आज बघितलं असेल ग्रामस्थांनी, कारण जिजाऊच्या जे जे नेहमी कार्यक्रमाला येत नसतील त्यांनी बघितलं असेल का आपल्याला सर्वात महत्त्वाचा हा नागरिक हा महत्त्वाचा आहे, ज्यांनी आपल्याला निवडून दिलेला आहे तो मतदार हा आपल्या सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आपण सुरुवातच महिलांपासून केली. प्रत्येक ठिकाणी मतदाराला प्रथम प्राधान्य दिलं. या मतदारामुळेच उद्या खुर्चीवरती संजयजी बसले असतील, सरपंच साहेब बसले असतील, उपसरपंच बसले असतील, आमच्या ग्रामपंचायतच्या सदस्यताई बसले असतील, त्यांचे मायबाप आपण आहोत आणि आपल्या रक्षणासाठी आम्हाला खुर्चीवर बसवलेलं आहे असं मी मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिताना हाच उल्लेख केला होता का जेव्हा नोकरशाही आणि प्रशा लोकप्रतिनिधी यांनी दोघांनी.
कार्यक्रम आपण धावपलीच्या याच्यामध्ये दोन दिवसात सगळे अरेंज केले. सव्वीस तारखेला खरं तर आप्पा करायचे होते कार्यक्रम, पण तुम्हाला वेळ नसल्यामुळे अठ्ठावीस तारीख घेतली. कोणापर्यंत मेसेज गेले नसतील, निमंत्रण गेलं नसतील तर मी आताच हात जोडून सगळ्यांची माफी मागतो ग्रामस्थांची. आणि खरं तर सांगायचं झालं तर आप्पा मी काकूंना आताच पंधरा वीस दिवसापूर्वी बोललो होतो की आपल्याला तिथे बस थांबा पाहिजे, आपले पेशंट असे येतात तिथे उन्हात पावसात उभे राहतात. ही विनंती एवढी तुम्ही एकदम फास्ट पूर्ण केली की लगेचच कैलास भाऊ सामानच घेऊन आले. मला धक्का बसला, सामान आलं कसं काय? मी वाड्याला होतो, आप्पा त्यांचा कॉल आला, असं असं ठेवा, कंपनीवाल्यांची परमिशन यायची होती जागेची, त्यांना दोन दिवसात त्यांची परमिशन घेऊन नंतर काम चालू पूर्ण केलं. नंतर आपल्याला कामात व्यत्यय नको त्याच्यामुळं सगळं रितसर केलं. आणि नंतरच आपले पेवर ब्लॉकचे तसेच पंच पंच्याण्णव पाचमधनं आपली जी पाच कामं मी मंजूर केलेली होती, जवळजवळ साडेसत्तेचाळीस लाखाची कामं, त्याच्यातली दोन परिपूर्ण झाली. ठाकरेपाडा, भोईरपाडा, उर्वरित तीन कामं आहेत ते येत्या पाच सहा दिवसात चालू होतील. तसेच पी डब्ल्यू डीचे आपण चांगले बऱ्यापैकी अर्ज केलेत आणि ढोणे साहेबांकडे जनसुविधेमधून आपण एकशे पंच्याहत्तरसाठी स्मशानभूमीचा प्रस्ताव दिला आहे. मला आशा आहे की ती शंभर टक्के मंजूर करतील. आणि आपा खरं सांगायचं झालं तर मुख्य मागण्या आमच्या दोनच, रस्ते आणि पाणी, पाण्यावर पहिला आपण भर दिला. ती योजना पण सगळं डगमला डगमला महिन्यातून पंधरा दिवस त्याच्यात वसुली थांबली होती सगळी. आता वसुली पण बऱ्यापैकी ग्रामस्थ सहकार्य करतात, वसुली झाली, घरपट्ट्यांची वसुली चांगली चालू आहे. आणि रस्त्याचं बोलायचं झालं तर आम्हाला रस्त्यासाठी तुमची मदत लागणार आहे. रस्ते, मुख्य रस्ते आम्हाला तसे कॉन्ट्रॅक्टर आमच्या गावात भरपूर आहेत, ते पण सहकार्य आहेत त्यांचं, पण तुमच्या मार्गदर्शनाने मार्गदर्शनाने येत्या एका वर्षात जर आपले रस्ते परिपूर्ण झाले तर आपल्या जिजाऊचं या बॉडीचं पूर्ण नावच चांगलं होईल. त्याच्या मागे तुमचं पण येत्या बावीस जानेवारीला एक नेहमीच माझी एक इच्छा होती का बोलावं बोलावं. बावीस तारीख बावीस जानेवारीलाच आता अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्र आताच लोक तिथे हे झालं, स्थापना झाली तशी. आणि येत्या दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेमध्ये आम्हाला पण आमचे प्रभू श्री रामचंद्र पाठवायचेच आहेत आणि ते पाठवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हा आमचा तुम्हाला शब्द आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय जिजाऊ.
यावेळी जिजाऊ संघटनेच्या पालघर महिला सक्षमीकरण प्रमुख हेमांगीताई पाटील, जिजाऊ कामगार संघटनेचे अध्यक्ष महेंद्र ठाकरे, पालघर जिल्हा परिषद बांधकाम सभापती संदेश डोने, शशिकांत पाटील, खुपरी ग्रामपंचायत सरपंच किशोर पवार, उपसरपंच प्रीती पाटील, ग्रामसेवक गोविंद बटुले, ग्रामपंचायत सदस्य संजय जाधव व अधिक ग्रामपंचायत सदस्य व मोठ्या संख्येने ग्रामस्थ व महिला भगिनी उपस्थित होत्या.